किती किती हरामखोर हरामखोर आहे नवरा माय, किती मला हाकलून दिलं. नाही नाही, आता तर लयच बेइज्जती केली मी, माझ्या सुनेसमोर मला हाकलून दिलं. आता मी नवऱ्याले कधीच माफ नाही करणार आणि कधीच घरी नाही जाणार. मेली म्हणा शांती तुमच्यासाठी. आता निघाली तर घरून रागा रागांनी, पण आता जाऊ कुठे मी? भावाच्या घरी जाशील, भाऊजी बरी नाही, त्याच्या बिचाऱ्याचा दोघांचा संसार खराब होईल माझ्यानं. आता काय करू मी? दिवाळी आली तोंडावर, मला तर असं वाटते लीलाबाईच्याच घरी जावा, बहिणीच्या घरी. पण बहिणीच्या घरी लोक बरे ना म्हणते. काय करू देवा, शेवंता मावशीच्या घरी जाऊ जरा बरं. ताने भली लागली, तिने काही सांगत नाही. भांडण झालं की काय झालं तर? नाही नाही नाही, बाईले माहीतच नाही आहे. शेवंता मावशी आहे का घरी? शेवंता मावशी कामात आहो मी, कोण आहे तर धंदा आहे मला दिवाळीचा. ठीक आहे ठीक आहे. एखादी मैत्रीण बी नाही चांगली, काय करू? जाऊ दे आता, बहिणीच्या घरी गेल्यापेक्षा जवळ तोडफोड बोलीन, भावाच्याच घरी जातो, झाबरूच्याच घरी जातो. झाबरूला असं सांगत नाही असं असं झालं म्हणून, नाही त्याने म्हणतो तसंच बरं नाही मला, तशीच आली.
माधुरी हे घे थैली, जवळ बाणा दिली मापाशी, तुम्ही घरी चालल्या म्हणे, देऊन द्या म्हणे माधुरीले. आई पण झाबरूची कुठे गेली? माधुरी तुला सांगितलं ना, त्याने सांगितलं मी किराणा घेऊन लवकर येतो आणि माधुरीला सांगून द्या म्हणे तयारी कर म्हणून, कपडे घ्यायला जायचं आहे ना तुला?
हा बाई, झाबरूजीने मगच सांगितलं तयारी कर म्हणून, आणि आता वेळेवर गेले की कुठे गेले तर
ते काही मला माहित नाही बाई. आण नेऊन का थैली घरांनी.
हा बाई, मी वाट पाहतो झाबरूजीची. लक्ष्मी येईन बाहेरून खेळून.
ठीक आहे.
बरं झालं आई आई, नाही तर किती त्रास झाला असता मला एकटीला. झाबरूजी तर कोणत्या कामात पडत नाही.
माधुरी इकडे ये बरं.
आता काय म्हणते आई काय माहित.
ये ना इकडे ये ना.
येत नाही आई मी, मी तयारी केली आता, मी झाबरूजीची वाट पाहत बसते.
ठीक आहे बाई. देवा, घरात जायला हिंमत बी होत नाही, भाजीचा स्वभाव चांगला नसल्याच्यानं. नाही नाही, तरी जास लागेल घरात. माधुरी आहे काय घरी? माधुरी
कोण आहे?
मीच आहे शांती. आहे का झाबरू?
शांताताई या ना, या या घरात या.
आता पाय किती प्रेमानं बोलून राहिली, आणि दोन दिवस राहू दे डायरेक्ट भांडणावर येते. आली आली माधुरी.
शांताताई तुम्ही कशा काय?
माधुरी कशा गोष्टी करता? कशा काय म्हणजे भावाच्या घरी आले काय काळवेळ लागते काय?
तसं नाही म्हणत मी शांताताई, आता दिवाळी आली ना तोंडावर, काही काम होतं का झाबरूजी सोबत? काही पैसे गिसे देऊन राहिले का त्याले तुम्ही? ते म्हणत बा शांताबाईले पैसे मागतो, शांताबाईले पैसे मागतो, दहा हजार रुपये उसने.
नाही नाही, मला त्यानं पैसे झाले म्हटलं की माधुरी तू कुठे चालली?
मी साडी आणतो ना दिवाळीसाठी. लक्षच नाही राहिलं त्याचं. काल जातो म्हटलं, राहू दे म्हणत, आज मी फराळ तर करत बसली, मग आज चल म्हणत येऊन राहिले बाहेरून. सांगा ना मग, मी निरोप देऊन होतो त्याले, काय म्हणत होते आता.
ठीक आहे माधुरी, थांबतो ना मी तो येईपर्यंत थांबतो मी, वेळ आहे मला आता. माधुरी आले का जवळ बुवा?
नाही नाही आई, माझी ननद आहे शांताबाई. झाबरूजी नाही आले अजून.
पाहिजे शांताबाई, तुमच्या भावानं थैली दिली होती किराण्याची, आणून दिली माधुरीले. नंतर तुम्ही म्हणसान हिची माय काय करते व घरी.
नाही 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 माधुरीची आई, मी असं कधीच म्हणणार नाही.
तुम्ही कशा काय आल्या?
काम आहे मला झाबरू सोबत. माधुरी बसतो मी तसाच.
नाही नाही शांताताई, बाहेर तुम्ही बसल्या, झाबरूजी मलाच कल्ला करतील. चला ना घरात चला.
चल माधुरी, येते मी.
आई लवकर येजो, घरी काहीच करू नको, सांगितलं ना तुले. लवकर लवकर सामान सुमान भर आणि चालली.
ठीक आहे माधुरी.
काही नाही म्हटलं, दोघंच दोघं जण आहेत घरी, भाऊ गावाला गेला. या म्हटलं माझ्याच घरी.
हा हा बरोबर आहे माधुरी.
या शांताताई घरात या, येतातच झाबरूजी आता.
अरे देवा, काय करू मी आता? कुठे जीवाले लपू? भावजेच्या घरी भावजेची माय आहे, बाप काय म्हणतील मी आली तर? नाही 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 नाही, अति थांबायलाच पुरत नाही. देवा कुठे जाऊ मी आता? नाही, मी जातो एखाद्या अनाथ आश्रमात. शांतते या ना घरात. नाही, माया भाऊ येईन अजून, माया भाऊ आला का अजून मला चौकशा करेन आणि माझ्या भावासमोर मी खोटी नाही बोलू शकत. नाही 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 नाही. अरे शांताताई गेल्या का तुम्ही? माधुरी झाली का तयारी? वा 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 वा, असे ड्रेस घालत नाही माधुरी, छान दिसत तू. लक्ष्मी कुठे गेली? चला तुम्ही फक्त, ती बाहेर खेळून राहिली. चला चला लवकर, बाकीचे काम राहिले घरी अजून. ठीक आहे माधुरी चल.
माहिती आहे झाबरूजी, शांतताई आल्या होत्या घरी, थांबल्या पाच दहा मिनिटं, झाबरू सोबत काम आहे म्हटलं. त्याला म्हटलं मी बसा, येतातच म्हटलं झाबरूजी. आता घरात गेली मी, बाहेरून पाहिजे तर चालल्या गेल्या घरी. माधुरी, शांताबाई आली होती काय? काय म्हणे? काय काय तर काम आहे सांगितलं का काही? नाही झाबरूजी, सांगितलं नाही, तुम्ही फोन करून विचारून घेता. ठीक आहे, थांब, अजून मी कपड्याच्या दुकानात गेलो भुलून जाईन, आताच फोन करतो. हॅलो शांताबाई, कुठे आहे शांताबाई? बोल बोल झाबरू. शांताबाई तू आली होती म्हणते घरी, माधुरी सांगून राहिली आणि चालली गेली म्हणते लवकरच. तू गेली आणि मी आलो घरी. नाही नाही झाबरू, तशीच आली होती मी. ठीक आहे मग, ठीक आहे शांताबाई, ठीक आहे. कपडे घ्यायला चाललो मी माधुरीसाठी, पोरीसाठी. जाय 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 झाबरू, कपडे घे माधुरीले, त्या पोरीले घे, मस्त दिवाळी करा. ठीक आहे शांताबाई, चल माधुरी. ओ माय बी, राजाचं दुकान बी नाही कुठे येतं, घरी गेला वाटते. माय बी, गंगूबाई.
काय होय शांताबाई, मला पण तोंड फिरून राहिली काय शांताबाई? त्या मनातला राग माझ्याबद्दल तर गेलाच नाही काय अजून शांताबाई?
नाही नाही गंगूबाई, माझ्या मनात कोणाबद्दलचा राग नाहीये. मी राजाचं दुकान पाहिलं ना भाजीपाल्याचं आहे काय म्हणून ऑफिसा दिसलं नाही, निघाली होती मग, त्या काही लक्षच नाही गंगूबाई माया.
जाऊ दे बरं. शांताबाई कुठे गेलती तू?
नाही नाही ना, राजासोबत काम होतं म्हणून आली होती राजाचं दुकान पाहायला. विचारपूस करतो म्हटलं राजाले, धंदा चांगला होऊन राहिला नाही होऊन राहिला. गंगूबाई तू भाजीपाला घेऊन राहिली काय? घे ना मग.
शांताबाई दोन शब्द बोलू दे मला त्यासोबत. ते ओळखलं माझ्या सुनीले, तेच म्हणतो तुले मी, मैसून लय चांगली आहे शांताबाई.
गंगूबाई चांगलेच लोक असतात, फक्त आपण चांगला वागा लागते बस. काही काही जण असतात क्रूर बुद्धीचे. चल गंगूबाई घे भाजीपाला घे, तुलाच मनीषा वाटपेन कुठे गेली कुठे गेली माझी सासू. मी बी येतो.
ठीक आहे शांताबाई. शांताबाईने सांगितलं नाही कुठे गेलती काय गेलती, दोन दोनदा विचारून नाही मी. जाऊ दे आता दिवाळीची धामधूम आहे ना, शांताबाई इकडे पाहते तिकडे पाहते, म्हणून शांताबाई जास्त बोलली नाही, नाही तर शांताबाई तर किती वेळ बोलत राहते माझ्यासोबत. आणि तुला सांगतो शांताराम, त्या शांतीले अजिबात भ्यायचं काम नाही तुले. तुले म्हणे घराच्या बाहेर नाही, बरं झालं तिले काढून दिलं ते, लय माजली होती ते.
शकुनाबाई आता सगळे राजवट माय हाती घेतो मी, बस झाला शांतीचा लाड.
गेली शिन भावाच्या घरी कान भरणी करायले, आणि तुला माहिती आहे तिचा भाऊ बी किती भडकून देते तिले. आणि तुला सांगतो शांताराम, एकदा त्या झाबरूची बी सटक काढतो तू चांगली.
हा शकुनाबाई, बरोबर बोलली तू. माया मनात तर राग आहेच त्याच्याबद्दलचा. माया घरी खाया प्यायचं असलं जेवण करते, बायकोले डब्बा नेते, पोरीले डब्बा नेते, आणि त्याच्या घरी असलं हुंगत नाही मला तो.
आता अजिबात त्याला विचारपूस करायची नाही शांताराम, तुला सांगतो. आणि तू अजिबात लोड घेऊ नको, तुला मी डब्बा आणून देतो घरून.
नाही शकुनाबाई, तू माझ्या घरी स्वयंपाक कर, तू बी जेव मला बी जेव घाल.
ठीक आहे शांताराम.
काय ठीक आहे? अजिबात माझ्या घरात पाय टाकायचा नाही स्वयंपाक खोलींदी, आणि स्वयंपाक करायचा नाही तुम्ही. सविता, तुझे घर होय का हे? मय घर होय, माझा अधिकार राहीन या घरावर. आणि तू जास्त हुशारी करू नको, चुपचाप लेकराला घेऊन राह. पाहिलं शकुनाबाई, सासून कसं सुनीला चढून ठेवलं होतं, मला तर या दोघी सासू सुनीनं थोतर करून टाकलं होतं पोतीला फिरवायचा भीतीवर.
शांताराम, तू सरक मांग. कायची भाई तू काय म्हणतो तू? मला म्हणता स्वयंपाक करून दे, स्वयंपाक करू नको. त्या बापाचं घर आणलं काय ते?
शकून आता तुमच्यासोबत बोलून राहिली नाही मी. माझ्या सासूला हाकललं तुम्ही, आमच्या सगळ्या दिवाळीची बरबादी करून राहिले. दिवाळीसारखा दिवस घरा आणली आणि घरात लक्ष्मी तुम्ही हाकलून दिलं.
तू चांगली राहशील तर आहे, नाही तर तुला बी ठेवणार नाही घरात, लक्षात ठेवतो.
जा ना तुमच्या घरी, सून आहे ना तुमच्या घरी राहत ना दिवाळी करायला, आमच्या घरी येऊन पडता तुम्ही चार चार वेळा. भावाचं घर तुम्हाला बरं नाही दिसून राहिलं.
अहो माय बाई, इतकी शिकणे तर एवढी बोलून राहिली हो तुम्हाला.
इतकी शिक नाही आम्ही, दोन लेकराची बाई आम्ही. शाळेत जातात माई लेकरं, इतकी शिक म्हणते, समजत नाही कोण केवढा आहे आणि कोण केवढा आहे तर. अजिबात नाही स्वयंपाक खोलीत पाय टाकायचा नाही तुम्ही, जा तुमच्या घरी. चालले मोठे आमच्या घराचा सत्यानाश करायसाठी.
तुले दाखवू का मी आता की तू हात काढतो? मले माझ्या भावासाठी स्वयंपाक करू दे, आणि मला बी भूक लागली.
नाही, मी जाऊ देणार नाही राजाजी येईपर्यंत, मी तर कशीच तुम्हाला जाऊ देणार नाही.
पाहिलं शांताराम, किती जबर आहे तू सुंदी. काम करतो, हॉटेलमधून डबा घेऊन ये जाय, आणि त्या पोराच्या नावानं बिल करून टाक. जाय शांताराम जाय.
ठीक आहे शकुनाबाई. मला काय शकुनाबाई, मी तर मस्त पाच पकवानाचा डब्बा घेऊन येतो.
जमला तुला तर वाटते आमच्यापाशी रस्तेच नाही आहेत, पण घे कसे रस्ते काढते शकुनाबाई, समजलं?
जराशी शरम वागा, नाही जनाची तर मनाची. असं करू नये दुसऱ्याच्या घराची बरबादी.
चूप बस तू, चूप बसायले. मायाच बापाचं घर आणि मलाच म्हणते जाऊ नको स्वयंपाक खोलींदी. थांब ना तू, त्या मायले बी फोन केला, ती माई येऊन राहिली आता. कशी तुला घेऊन जाते बॅग घेऊन तर. घे ना, कशी पयाली आता तर. का शांताराम येते, मस्त जेवण करतो आम्ही दोघं बहीण भाऊ.
शकुनाबाई लवकर ये, लवकर ये शकुनाबाई.
आली आली शांताराम, आली आली. आता बाय काय झालं शांतारामले? शांताराम आली आली.